पालघर जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचाराला पारावार उरलेला नाही. म्हणजे प्रत्येक कार्यालयामध्ये भ्रष्टाचाराची गंगा अव्याहत वाहते आहे. आता भ्रष्टाचाराची गंगोत्रीच जिल्हाधिकारी कार्यालय असल्याने कुठल्याच कार्यालयातील कर्मचाऱ्यांना भ्रष्टाचाराबाबत भीती वाटत नाही, ते कुणालाही घाबरत नाही. अगदी रेट कार्ड लावून पैसे वसुली केली जाते. तुम्हाला जर पैसे दिले नाहीत तर ते फाईल कधीही पुढे सरकवत नाहीत. म्हणजे प्रत्येक कागदाला इथे पैसे द्यावे लागतात, प्रत्येक कागदावर वजन ठेवावं लागतं आणि त्यामुळं जिल्ह्यातील नागरिक हे प्रचंड संतप्त झाले होते. ते मोठ्या लोकांचीच कामं होतात, ते पैसे देतात, जे दलालांमार्फत जातात त्यांची कामं ही तात्काळ होतात आणि म्हणून जिल्ह्यामध्ये असंतोष पसरलेला असतानाच काल जिल्हाधिकारी कार्यालयातीलच उपजिल्हाधिकारी संजीव जाधवर यांना अँटी करप्शनने पैसे घेताना रंगेहात पकडले आणि म्हणून जिल्ह्यामध्ये खळबळ माजलेली आहे. म्हणजे उपजिल्हाधिकारी संजीव जाधवर हे 50,000 रुपयांची लाच घेताना त्यांना मुंबईच्या अँटी करप्शनने, तेथील पथकाने त्यांना रंगेहात पकडलेला आहे. वाडा तालुक्यातील गारगाव या गावातील अरुण भगत यांनी गालतरे इथे एक आदिवासी खातेदाराची जमीन विकत घेतली होती आणि त्याच जमिनीचा विक्री परवाना मिळवण्यासाठी अर्ज केला होता. गेले 8 महिने ते सातत्याने प्रयत्न करत होते. खरं तर ही आदिवासी जमिनीच्या प्रकरणांची फाईल उपजिल्हाधिकारी यांच्या मार्फत अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे जात असते. मात्र उपजिल्हाधिकारी संजीव जाधवर यांच्याकडे ती 8 महिने फाईल राहिली. शेवटी ती फाईल निकाली काढण्यासाठी, प्रकरण पुढे सरकवण्यासाठी 50,000 रुपयांची मागणी केली गेली आणि 50,000 रुपये देण्याची इच्छा नसल्याने आणि आधीच 8 महिने त्रास झाल्याने गारगाव या गावातील अरुण भगत या नागरिकाने मुंबई अँटी करप्शनकडे तक्रार केली. मुंबई अँटी करप्शनने या प्रकरणातील सत्यता पडताळली आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सापळा लावला. त्यांना त्या सापळामध्ये यश मिळालं आणि संजीव जाधवर यांना 50,000 रुपये घेताना रंगेहात पकडण्यात आलं. त्यांना आज न्यायालयात हजर केलं होतं. त्यांना 17 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी ही ठोठावण्यात आलेली आहे.
या एकूणच प्रकरणाने आणि जिल्हाधिकारी कार्यालयातील उपजिल्हाधिकारी पकडला गेल्याने पूर्ण जिल्ह्यामध्ये खळबळ माजलेली आहे. खरं तर संजीव जाधवर यांची काही दिवसापूर्वीच बदली झाली होती. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर येथे ते जाणं अपेक्षित होतं. मात्र एक वर्ष पालघर जिल्ह्यातच वाढवून मिळावं यासाठी ते प्रयत्नशील असतानाच हा प्रकार घडलेला आहे. खरं तर सुरुवातीला पालघर जिल्ह्यामध्ये कुठलाच अधिकारी यायला तयार नसतो, मात्र आल्यानंतर तो जायला तयार नसतो. म्हणजे जाताना तो कोट्याधीश अब्जाधीश होऊनच जातो. संजीव जाधवर ही त्याच प्रयत्नात होते. त्यांना अजून एक वर्ष पालघरमध्ये हवं होतं. खरं तर पालघर हा आदिवासी जिल्हा आहे, छोटा जिल्हा आहे, 8 तालुक्यांचा, अगदी 30-35 लाखांची लोकसंख्या आहे. आणि छोट्या तालुक्यांमध्ये यायला अधिकारी तयार नसतात, मात्र एकदा का ते आले की ते जायला तयार नसतात आणि त्यातूनच हा प्रकार घडला आहे. म्हणजे खरं तर बदली होऊन ते गेले असते तर हा प्रकार उघडकीस आला नसता, त्यांच्यावर हे सगळं प्रकरण शेकलं नसतं. मात्र त्यांना हव्यास नडला आणि ते पकडले गेले. विशेष म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष हे आलेले होते, ते जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेला संजीव जाधवर हे उपस्थित होते. पत्रकार परिषद संपल्यानंतर संजीव जाधवर हे आपल्या कार्यालयामध्ये गेले. तिथे त्यांनी 50,000 रुपये स्वीकारले आणि तिथेच मुंबईच्या अँटी करप्शनच्या 10 ते 15 अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर झडप घातली, त्यांना रंगेहात पकडलं आणि त्यांच्या पूर्ण कार्यालयाची झडती घेतली. त्यांच्या खिशामध्ये तेव्हा 40,000 मिळाल्याचं सांगण्यात येतं. म्हणजे खरं तर अँटी करप्शन विभाग याची ख्याती अशी आहे की रेड पडल्यानंतर अर्ध्या तासामध्ये प्रेस नोट निघते, पूर्ण माहिती पत्रकारांना देता येते. मात्र आत्तापर्यंत म्हणजे 24 तास उलटून गेले, काल ही रेड पडलेली आहे, आजपर्यंत कुठलीही प्रेस नोट ही अँटी करप्शन विभागाने प्रसिद्ध केलेली नाही. तर या प्रकरणात काय घडलंय याची माहितीही कुणाला दिलेली नाही. एवढंच समजतंय की जाधवर यांची उस्मानाबाद, औरंगाबाद आणि पालघर इथे घरं आहेत, त्यांच्यावर छापे पडले. आता छाप्यामध्ये काय मिळालं नाही मिळालं हे अद्यापपर्यंत कुणालाही कळलेलं नाहीये. सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये, आदिवासी जिल्ह्यामध्ये आदिवासी आयोगाचे केंद्रीय अध्यक्ष आदिवासी विभागाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी कार्यालयात हजर असताना आदिवासी जिल्ह्यातच आदिवासी माणसाने आदिवासी जमिनीसाठी एका उपजिल्हा अधिकाऱ्याला पकडून दिलं. म्हणजे आदिवासी आयोगाचे अध्यक्ष सांगत होते की या जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार होता कामा नये, इथे गरीब लोक राहतात, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांची पत्रकार परिषद आटोपला, इथे उपजिल्हाधिकारी पकडला जातो. ही बाब अत्यंत वाईट आणि खेदजनक अशी आहे. खरं तर या प्रकरणानंतर आता सर्वच भ्रष्ट अधिकाऱ्यांचे धाबे दणाणलेले आहेत आणि सगळ्या पालघरवासियांची मागणी आहे की ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केलाय, जे जे भ्रष्टाचारी आहेत, जे रेट लावून पैसे घेत आहेत, त्यांच्या बेहिशोबी मालमत्तेची चौकशी व्हावी आणि त्यांनाही अशाच पद्धतीने पकडून दिलं तरच हा भ्रष्टाचार काही प्रमाणात थांबेल, नाहीतर हा जिल्हा येणारे अधिकारी लुटून जातील.